राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ताज्या झटपट अशा शेतविषयक आणि शेतकऱ्यांसाठी नवीन योजना याविषयी महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे पावसाविषयी. पिके कुजण्याच्या अवस्थेत. पुणे जिल्ह्यात धरणात मे महिन्यातच 6.67 TMC साठा वाढला. सोलापूर जिल्ह्यात नीरा व भीमा नदीवरील 13 बंधारे पाण्याखाली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. यंदा पाऊस दमदार, दीर्घकालीन अंदाज जाहीर. देशभरात 106% बरसणार, तर महाराष्ट्रात 104% पाऊस दरवर्षीपेक्षा जास्त कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केरळमध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरूच. केरळच्या उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरूच आहे. नागरिकांना मदत छावण्यामध्ये आणि सुरक्षित ठिकाणी सरकारने हलवण्यात आलेले आहे. बोट उलटून सुद्धा 15 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. अचूक हवामान अंदाजासाठी भारत फोरकास्ट प्रणाली. देशात आता अधिक अचूक हवामान अंदाजासाठी स्वदेशी तंत्रज्ञानाने भारत फोरकास्ट ही नवीन प्रणाली आणल्याने त्याचा सर्वांनाच फायदा होईल असं चिन्ह दिसतं. कोकण, पूर्व विदर्भात ऑरेंज अलर्ट. मान्सूनच्या पावसाची दमदार हजेरी सुरू असल्याने कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळत आहे. कोकण आणि पूर्व विदर्भात सध्या ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमी, यंदा मिळणार जास्त भाव. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच केंद्र सरकारने दिली गुड न्यूज. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अनेक पिकांची MSP वाढवली, स्वस्तातही कर्ज मिळणार. निधी अभावी कृषी विभागाचा परदेश दौरा रद्द करण्याची नामुष्की. आता निकषही बदलले. वयाची, शिक्षणाची अट, निधी द्यावा असं सरकारकडे कृषी विभागाने मागणी केलेली आहे. त्याशिवाय दौरा होणार नाही. सरीवर सरी, विक्रमात भर. मे महिन्यातच फुगले अतिवृष्टीचे आकडे. विदर्भात मान्सून दाखल. मराठवाड्यातील 680 गावांना तडाखा. शेत शिवाराचे तलाव झाल्याने उन्हाळी पिकांचा चिखल. रेशनवरील 3 महिन्यांचे धान्य मिळणार जूनमध्येच. राज्य सरकारचा मोठा निर्णय. धान्याची उचल 31 मेपर्यंत करण्याचे आदेश. ग्राहकांना जूनमध्ये 3 महिन्यांचे धान्य एकत्रित घेऊन जाण्याचे आवाहन केले. शेतात खत टाकण्यासाठी गेलेल्या दोन चुलत भावांचा दुर्दैवी अंत. अहिल्यानगर जिल्ह्यातील घटना. दुपारी शेतात खत टाकण्यासाठी चुलत भाव किरण आणि साहिल हे गेले होते, त्यांचा मृत्यू झालेला आहे. सोयाबीनला 5328 हमीभाव. खरीप पिकांचे हमीभाव सरकारने केले जाहीर. कापसासाठी 589 रुपये वाढ, तर सोयाबीनला 6000 भाव देणाऱ्या सरकारने यावेळी भाव कमीच दिला.
मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मान्सूनची प्रगती. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रवासाचा वेग कायम असल्याने मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी या जिल्ह्यात सरी बरसत असताना दिसत आहेत. नैसर्गिक शेतीचे प्रणेते सुभाष शर्मा यांना पद्मश्री. पर्यावरणावर आधारित नैसर्गिक शेतीचे प्रणेते शर्मा यांचा मंगळवारी दिल्ली येथे राष्ट्रपती भवनात पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे. दूध व्यवसायात महिलांना नेतृत्व करण्याची संधी द्यावी, आनंद येथील महिला प्रतिनिधीची राष्ट्रीय दूध अधिवेशनात मागणी. महिला प्रतिनिधींनी पुढे येऊन दूध व्यवसायात आपलं नेतृत्व सिद्ध करण्याचं केलं आवाहन. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक झटपट अशा बातम्या. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन ताज्या शेतविषयक बातम्या बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.